नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
डॉक्टरकडे जातो आणि त्या डॉक्टरला सांगतो की मला ताप आला, जो काही आजार झाला तो. डॉक्टर काय करतो, त्याला त्याच्या आजाराप्रमाणे गोळी देऊन टाकतो. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर असं विचारतो का, अरे तू कुठल्या कास्टचा आहे, मुस्लिम समाजाचा आहे का, मग तुला वेगळा ताप आला, तुला ही घे वेगळी गोळी, असं होते का? तू ख्रिश्चनचा आहे का, हा तुला ही घे वेगळी गोळी, तू हिंदू आहेस का, तू हे घे वेगळी गोळी. डॉक्टर असं करत नाही. डॉक्टर काय बघतो, तो कुठल्याही देवा धर्माचा मानणारा असो, श्रीमंत असो की गरीब असो, आंधळा असो की पूर्ण शरीर असो, डॉक्टरला फक्त त्याचा आजाराशी घेणं नसते आणि त्याला तीच गोळी देतो जो प्रत्येकाला जगामध्ये प्रत्येकाला त्या ठिकाणी देतो. तर बौद्ध धर्मामध्ये सुद्धा हेच आहे, ज्याच्या पाठीमागं दुःख आहे, ज्याला राग आहे, लोभ आहे, द्वेष आहे, मोह आहे, वासना आहे, त्याला जरी शांत करायचं असेल, त्याला जर स्वभाव बदलायचा असेल तर त्याचा एकमेव मार्ग म्हणजे धम्म मार्ग. हा जो रस्ता आहे बुद्धांनी सांगितलेला, हे दुसऱ्यामध्ये सांगितलंच नाहीये, म्हणजे हे मार्ग सांगितलेला नाही आहे. आपण जे सुरुवातीला तुम्हाला जी छोटी गोष्ट सांगितली पंचशील, ते कॉमन आहे. कुठल्याच प्रकारच्या वेगवेगळ्या जाती धर्माचे लोकांचे आई वडील मुलांना चोरी करायला सांगत नाही. कोणत्या आई वडिलाला वाटते की माझा मुलगा मोठ्यापणी मोठा चोर झाला पाहिजे म्हणून? बिलकुल वाटत नाही. या पृथ्वी तलावरच्या कुठल्याच मायबापाला वाटत नाही. असं वाटते का कुठल्या मायबापाला की माझा मुलगा मस्त दारू पिली पाहिजे, रस्त्यानं असं सापासारखा चाललं पाहिजे म्हणून? नाही वाटत. म्हणजे प्रत्येकाला या जो मनुष्य आहे, म्हणजे भगवंतांनी काय केलेलं आहे, जो मनुष्य आहे त्याचं नेमकं दुःख काय आहे, त्याचा नेमका स्वभाव काय, त्याच्यावरती दवा दिलेली आहे आणि ती सरळ सरळ दवा दिलेली आहे. मग बुद्धांनी सांगितलं नाही तुला अमुक अमुक ठिकाणी यावं लागल, तिथं पाया पडावं लागल, तिथं टोंगळ्यात चालत यावं लागल, नाही तिथं नवस ठेवावं लागल, बिलकुल काय सांगितलं नाही. बुद्ध सरळ सांगतात की भिक्षू त्या ठिकाणी गेला, त्या भिक्षूपाशी तुम्ही बसा, त्याचा आदर सन्मान करा किंवा नाही करा. बुद्ध असे कधीच सांगत नाही की या माझ्या पाया पडा. तुम्हाला असं कधी वाटलं का एखादा भंते बोलतोय इकडे, म्हणजे रस्त्यावर कोणी उपासक चालला?
साधु साधु साधु. सदाबल उपासक उपासिका, तथागत भगवान महाकारुणिक तथागत 2500 साल बाद आप सभी के मंगल के लिए, कल्याण के लिए, आप सभी का परिवार के मंगल के लिए, कल्याण के लिए।
Pavattitaṃ appaṭivattiyaṃ samaṇena vā brāhmaṇena vā devena vā mārena vā brahmunā vā kenaci vā lokasminti. Appamāṇābhānaṃ devānaṃ saddaṃ sutvā ābhassarā devā saddamanussāvesuṃ. Etaṃ bhagavatā Bārāṇasiyaṃ Isipatane Migadāye anuttaraṃ dhammacakkaṃ pavattitaṃ appaṭivattiyaṃ samaṇena vā brāhmaṇena vā devena vā mārena vā kenaci vā lokasminti. Ābhassarānaṃ devānaṃ saddaṃ sutvā parittasubhā devā saddamanussāvesuṃ. Etaṃ bhagavatā Bārāṇasiyaṃ Isipatane Migadāye anuttaraṃ dhammacakkaṃ pavattitaṃ appaṭivattiyaṃ samaṇena vā brāhmaṇena vā devena vā mārena vā brahmunā vā kenaci vā lokasminti.
Sir.
Appamāṇasubhānaṃ Devānaṃ saddaṃ sutvā Subhakiṇhakā devā saddamanussāvesuṃ. Etaṃ bhagavatā Bārāṇasiyaṃ Isipatane Migadāye anuttaraṃ dhammacakkaṃ pavattitaṃ appaṭivattiyaṃ samaṇena vā brāhmaṇena vā devena vā mārena vā brahmunā vā kenaci vā lokasminti. Subhakiṇhakānaṃ devānaṃ saddaṃ sutvā Vehapphalā devā saddamanussāvesuṃ. Etaṃ bhagavatā Bārāṇasiyaṃ Isipatane Migadāye anuttaraṃ dhammacakkaṃ pavattitaṃ appaṭivattiyaṃ samaṇena vā brāhmaṇena vā devena vā mārena vā brahmunā vā kenaci vā lokasminti.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.